नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. वसुधैव कुटुंबकम ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि अखिल विश्वातील मानवाचं आरोग्य उत्तम व्हावं, एक सुदृढ समाज निर्माण व्हावा या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुमारे 10 वर्षांपूर्वी संयुक्त राष्ट्रांसमोर मांडलेल्या प्रस्तावाला 175हून अधिक देशांनी पाठिंबा दिला आणि 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित झाला. यंदा आपण 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करतोय. योग म्हणजे नेमकं काय, त्याचे अद्भुत फायदे काय आहेत आणि यंदाच्या एक पृथ्वी एक स्वास्थ्यासाठी योग या मध्यवर्ती संकल्पनेनुसार सर्वे संतु निरामया यासाठी योगाचं महत्त्व जाणून घेण्याकरता आज आम्ही आमंत्रित केलं आहे नागपुरातील श्री जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाचे कार्यवाह श्री मिलिंद वझलवार यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे. सर, 21 जून हा दिवस आता केवळ एक सामान्य तारीख राहिलेला नाही आहे, तर जगभरातील करोडो लोकांसाठी निरोगी जीवनशैलीचा संदेश देणारा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून हा साजरा केला जातोय. यंदाची मध्यवर्ती संकल्पना आहे एक पृथ्वी एक स्वास्थ्यासाठी योग. आपण याविषयी काय सांगाल?
मूलतः जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाचे जे मुख्य प्रवर्तक एक वैदिक संन्यासी जनार्दन स्वामी महाराज हे कोकणातून भारत भ्रमण करता करता नागपूरला आलेत आणि नागपूरचेच झालेत. त्यांनी 1971-72 साली ही मूळ संकल्पना, हे बीज त्यावेळचे महापौर किनखेडे साहेब होते, त्यावेळी त्यांनी त्यांना काहीतरी 1100 रुपयाची देणगी दिली. त्यांनी म्हणे ही देणगी मला नको, कारण ते स्वतः अयाचित वृत्तीचे होते, निस्पृह होते, तर हे कॉर्पोरेशनकडेच ठेवा आणि याचा उपयोग योग दिन साजरा करण्यासाठी व्हावा.
अच्छा.
ही मूळ संकल्पना 71-72 सालची होती.
हां.
अनेक वर्ष ते बीज तसंच राहिलं आणि अचानक आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मुखातून तोच शब्द योग दिन हा युनोमध्ये उच्चारला गेला आणि 21 जून ही तारीख ठरली. आज आपण सगळे हा योग दिन अतिशय आनंदाने उत्साहाने साजरा करतो आहोत. आणि जी यावर्षीची थीम आहे ती थीमसुद्धा पूज्यपाद जनार्दन स्वामी महाराजांचे जो संदेश मंत्र आहे, समाधानाय सौख्याय निरोगत्वाय जीवने योगमेवाभ्यसेत प्राज्ञः यथाशक्ती निरंतर. तीन दुर्लभत्रयी मानवी जीवनात मानल्या जातात आजच्या काळात: समाधान, सुख आणि निरोगत्व. निरोगत्व असल्याशिवाय सुख नाही, सुख असल्याशिवाय समाधान नाही.
अगदी बरोबर.
आणि यासाठी बुद्धिमान माणूस हा योगाभ्यास करतो, त्यांनी करावा असं स्वामीजींचा संदेश मंत्र आहे.
आणि त्याच संदेश मंत्रात जणू यावर्षी ही थीम निवडल्या गेली, एक पृथ्वी आणि आरोग्य. ही जी थीम आहे, आरोग्य पहिले मिळवायला पाहिजे. आरोग्य मिळालं तर सुख आहे. पण याच्यासाठी निरंतर एक दिवस योग दिन साजरा करायचा आणि बाकीचे सगळे दिन अयोग्य करायचेत असं न होता आम्ही तो वसा घेतला आहे गेल्या 75 वर्षापासून. यावेळेला जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाची अमृत महोत्सव सुरू आहे. 1951 साली योगाभ्यासी मंडळाची स्थापना झाली. आज 2025, 75वं वर्ष लागलेलं आहे आणि 25 आणि 26 हे वर्ष अमृत महोत्सवी वर्ष म्हणून साजरा करतायत. थीम हीच की सगळ्यांना निःशुल्क योग प्रचार करावा, मग ते निरोगत्वासाठी योगाभ्यास असो, योगोपचार तो असो, सर्टिफिकेट डिप्लोमा कोर्सेस असो, या सगळ्यांचं काहीही चार्ज न घेता एक समाजाचं ऋण फेडायचा या भावनेतून की शिवभावे जीवसेवा करायची या उद्देशाने हे कार्य निरंतर 75 वर्षापासून चाललेलं आहे.
खूपच उदात्त कार्य आहे सर हे, आणि मला वाटतं की योग ही जीवनशैली व्हावी हा यातनं आग्रह आपल्याला दिसतोय. सर, यंदाच्या 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाचा राष्ट्रीय कार्यक्रम आंध्र प्रदेशातल्या विशाखापट्टणम इथे आयोजित केला आहे. तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात कॉमन योग प्रोटोकॉल सत्रामध्ये सुमारे 5 लाखाहून अधिक लोक सहभागी होणार आहेत. आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाबद्दल सांगूया.
या ऐतिहासिक कार्यक्रमाबद्दल अतिशय उत्कृष्ट मोदीजींचं जे एकंदर व्यक्तिमत्व आहे, नुसती कल्पना मांडायची नाही, ती कल्पना राबवून दाखवायची, की स्वतः प्रमाणाने सिद्ध करायचं की बा असं करा, आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम होतो आहे. 5 लाख लोक एकत्रित येऊन हा विशाखापट्टणमला यावेळा कार्यक्रम होणार आहे. अतिशय उत्कृष्ट आहे. ज्या दिवशीपासून हा योग दिन संकल्पना सिद्ध झाली त्यापासून योगाभ्यासी मंडळ पूर्ण ताकदीनिशी या योग दिनाच्या तयारीला लागतो. पहिल्या वर्षी धोधो पावसात 45,000 लोक नागपूरला यशवंत स्टेडियममध्ये आपण एकत्रित केले होते. यावेळा एकादशी आहे, म्हणजे 11वा वर्धापन दिन योग दिनाचा आहे. पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि 11वं मन यांच्या सहकार्याने आपण प्रत्येक व्यक्तीने हा आपला कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे त्या कार्यक्रमाला खूप शुभेच्छा. त्यामुळे विनम्रपणे मोदीजींच्या आणि आंध्र प्रदेशच्या आयोजकांचं मी अत्यंत शतशः ऋणी आहे की योगाला अशा लेव्हलला नेता आहेत, खरंच अभिनंदनीय आहे.
सर, आणि यात 60हून अधिक देशांनी आधीपासूनच योग दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे.
हो.
तर ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आपण म्हणू शकतो. आणि सर, देशभरात 1 लाखाहून अधिक ठिकाणी योग संगम सत्रांचं आयोजन करण्यात येत आहे. या स्वरूपामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस 2025चा हा साजरा करण्यात येतोय. एक मोठं समन्वित असं योग प्रदर्शन आपल्याला त्याला म्हणता येईल. नागपुरात जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळातर्फे हा दिवस कसा साजरा केला जातोय?
गेले 10 वर्ष झालेत, हे 11वं वर्ष आहे. आयुष मंत्रालय आणि मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्था यांनी नागपूर परिसराची जबाबदारी योगाभ्यासी मंडळावर दिलेली आहे, पालकत्व दिलेलं आहे आणि या पालकत्वाच्या आधारे 100 डेज काउंटडाऊन प्रोग्राम एक असतो आणि त्या 100 डेज प्रोग्राम अंतर्गत योग संगम नावाचा कार्यक्रम राबवावा लागतो की लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, योग दिनाबद्दल प्रेम निर्माण व्हावं, त्याच्याबद्दल माहिती असावी. आणि या दृष्टीने आपण रामनवमीपासून उत्साहाने आपले कार्यकर्ते कामाला लागले आहेत. रामनवमीला यावेळेला पश्चिम नागपूर नागरिक संघ रामनगरचं जे राम मंदिर आहे त्यांच्या शोभायात्रेला 50 वर्ष झाली आहेत, त्यांचा सुवर्ण जयंती महोत्सव होता, त्याच्यात आपला एक चित्ररथ होता ज्याच्यात लाईव्ह आसनं करत आणि करा हो नियमित योगासनं हा आपला मूलमंत्र म्हणत आपले कार्यकर्ते पूर्ण संध्याकाळी 5:30 ते रात्री 10, 10:30पर्यंत त्या चित्ररथात पूर्ण पश्चिम नागपुरात फिरलेत.
अच्छा
हा पहिला प्रयोग झाला. दुसरा प्रयोग आपण केला साधारणपणे 2,500 ते 3,000 लोकांच्या उपस्थितीमध्ये योग नृत्याविष्कार आणि नाट्याविष्कार सुरेश भट सभागृहामध्ये रेशीमबागला एक मोठा कार्यक्रम घेतला. 2,000 लोक उपस्थित होते, कार्यकर्ते, साधक योगाशी संबंधित.
अच्छा.
आणि त्यांच्या या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण तो कार्यक्रम घेतला. दुसरा. तिसरा, पूज्यपाद जनार्दन स्वामी महाराजांची जयंती नुकतीच झाली, त्या दिवशी 24 मेला जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ हा जो मार्ग आहे त्या मार्गावर हजारो लोकांनी योगासनं केले आणि त्याच्यात प्रोटोकॉलप्रमाणे जे आसनं योग दिनाला करायला त्याची प्रॅक्टिस करून घेतली. आपल्यावर 7 तारीख दिली होती जूनची आयुष मंत्रालयाने. त्यानिमित्त आपण अत्रे लेआउटला जे राजराजेश्वरी मंदिर आहे त्यांचं मोठं पटांगण आहे, तिथे 1000 लोकांच्यापेक्षा अधिक लोकांनी साधकांनी एकत्रित आले. जागोजागी दिंड्या, योग दिंडी असं काढलं, लोकांचा अवेअरनेस वाढवला आणि तिथे एक उत्कृष्ट कार्यक्रम घेतला. आणि की याच दृष्टीने प्रयत्न म्हणून या नोव्हेंबरमध्ये आंतरराष्ट्रीय योग संमेलन योगाभ्यासी मंडळ घेत आहे. रहिवासी 5,000च्या वरती पार्टिसिपंट, बाहेरच्या देशातलं बुकिंग सुरू झालेलं आहे. तसंच ती त्रिदिवसीय एक योग संमेलन आपण इथे आयोजित करतो आहे. या योग दिनाचंच ते एक्सटेन्शन आहे असं तुम्ही समजा. आणि त्याचा मोटो हा तरुण आणि महिला यांनाच डेडिकेटेड आहे. योग कर्मसु कौशलम हे त्याचं बोधवाक्य आहे.
अच्छा.
आणि असा एक योग संमेलन सुद्धा आपण साजरं करतो.
अरे वा सर, हे जे योग संगम सत्र आहे याच्यात 100 दिवस हे कार्यक्रम चालणार आहेत आणि 10 प्रमुख कार्यक्रम आहेत.
हो हो.
वैयक्तिक पातळीवरती योग समावेशापासून आंतरराष्ट्रीय सहभागासाठी योग बंधन यासारखे कार्यक्रम याच्यामध्ये घेण्यात येत आहेत आणि जनार्दन स्वामी मंडळातर्फे अतिशय स्तुत्य असे उपक्रम नागपुरामध्ये राबवले जात आहेत.
हो हो
तर सर, योग हा आपल्या जीवनशैलीचाच भाग असावा असं म्हणतात, तर या योगाचं अद्भुत परिणाम आपल्याला कसे दिसतात आपल्या शरीरावरती, मनावरती, याविषयी आपण आमच्या श्रोत्यांना सांगूयात.
हो. योग म्हणजे सरळ सरळ अर्थ काढला, व्यावहारिक अर्थ का, आपण सगळे व्यावहारिक माणसं आहोत. योगाचं अनुसरण का करायचं त्याचं एकमेव कारण असं आहे, योग म्हणजे जोडणे.
शरीर कार्य करते, मन कार्य करवून घेते. मन हे मॅनेजर आहे आणि बुद्धी त्याला प्रेरणा देते, चालना देते. शरीर, मन, बुद्धी यांचं एकत्रीकरण झालं तर भगवंताला जे अपेक्षित होतं, भगवंतांनी जी योगाची व्याख्या केली आहे भगवद्गीतेत, योग कर्मसु कौशलम, तर ही व्याख्या सिद्ध होते. आपली एफिशियन्सी मग शारीरिक, मानसिक, बौद्धिक तिन्ही पातळीवर उत्कृष्ट होते आणि या उत्तुंग पातळीवरून माणूस हा सत्कर्मच करतो, दुष्कर्म करत नाही. रामच तयार होतो, रावण तयार होण्याची शक्यता समाप्त होते. आणि आज समाजाला त्याचीच गरज आहे. आतंकवादी आपण आत्ता नुकतंच पाहतो, सिंदूर ऑपरेशन, त्याच्या आधी जे घटना झाल्यात या अत्यंत दुर्दैवी घटना भारतात घडतात आणि भारताची संस्कृतीच नाही. आणि या संस्कृतीला पोषक असा योग प्रचार करावा, एक राष्ट्रभक्त निर्माण करावा, एक राष्ट्रीय व्यक्तिमत्व निर्माण करावं. आणि राष्ट्रीय व्यक्तिमत्व निर्माण करायचं असेल तर प्रत्येकाच्या मनात राम जागृत झाला पाहिजे, प्रत्येकाच्या मनातला सत्सद विवेक बुद्धी जागृत झाली पाहिजे. ती झाली तर मन त्याप्रमाणे निर्णयक्षम होईल आणि मन शांत, संयमी, निर्णयक्षम राहिलं तर शरीराचे अलग अलग हिस्से, पुर्जे, अवयव, इंद्रिय हे काम करू लागतील.
निश्चितच सर, म्हणजे एकूणच समाज सुदृढ होईल, मन, शरीर, आत्मा म्हणजे भावना देखील याच्यामध्ये येतील. सर, आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये खूप ताणतणाव वाढलेले आहेत आणि चिंताग्रस्त होणं, टेन्शन सतत लहान मुलांपासनं मोठ्यांपर्यंत सगळ्यांमध्येच आपल्याला आजकाल हे दिसत आहे. तर या परिस्थितीमध्ये योग आपल्याला कसा महत्त्वपूर्ण ठरतोय, आमच्या श्रोत्यांना आपण जाता जाता काय सल्ला द्याल?
तुम्ही प्रस्तावनेतच एक सुंदर सूत्र सांगितलं, उक्ती सांगितली होती, सर्वेपि सुखिनः संतु सर्वे संतु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग् भवेत्. माणसाला दुःख नको आहे, कोणालाच आपण दुःखी राहावं असं नको आहे, त्याला सुखच पाहिजे आहे. आणि हे सुख जर प्राप्त करायचं असेल आणि ते शाश्वत सुख हवं असेल तर योगाशिवाय दुसरा मार्ग नाही आहे. ताणतणाव हे साईड प्रॉडक्ट्स आहे. शुगर फॅक्टरीचा मुख्य उद्देश साखर उत्पादन असते, पण मोलॅसिस आणि आजकाल मिथेन गॅस यांच्याद्वारे अल्कोहोल आणि मिथेन गॅस निर्माण करून मुख्य खर्च जो आहे त्या फॅक्टरीच्या युनिटचा तो भागवला जातो. साखरेकडे आपण लक्ष देत नाही. योगाचा मूळ उद्देश नराचा नारायण करणे आहे आणि हा नारायण जर तयार झाला तर केवळ तो एकटाच व्यक्तिशः नाही, तर व्यक्ती, त्याच्यानंतर समष्टी म्हणजे समाज, त्याच्यानंतर राष्ट्र, त्याच्यानंतर सृष्टी आणि शेवटी परमेष्टी. त्याचा प्रवास हा व्यक्ती तू परमेष्टी आहे आणि हा प्रवास सुकर होईल. आणि मग कोणाला सांगावं लागणार नाही नियमाने वाग, कोणाला सांगावं लागणार नाही की तू यमाचं पालन कर. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी याकडनं तो उत्क्रांत होत. खरी उत्क्रांती ही आहे. डार्विन महाशय म्हणून गेले की वानरापासून नर झाला, पण आपल्याला ते मान्य नाही, कारण आपल्याला नराचा नारायण करण्याची प्रक्रिया माहीत आहे.
PhD झालेल्याला बे एक बे, बे दुने चार असं विचारलं तर त्याला त्याचं कौतुक नसते. तसंच ज्याला नराचा नारायण होण्याची प्रक्रिया माहीत आहे त्याला वानरापासून नरामध्ये काही तसं इंटरेस्ट राहणार नाही. तर आपलं योगाचं इतकं महात्म्य आहे की योगामुळे सर्वांगीण बदल होऊन स्वतः व्यक्तिशः होतो, मग कुटुंब बदलते, समाज बदलतो, राष्ट्र बदलते, राष्ट्र एक आदर्श राष्ट्र तयार होते आणि मानव जातीचा उद्धार होतो. म्हणून एक आमचं योगगीत आहे की मानव जन्मामध्ये नराचा होण्या नारायण करा हो नियमित योगासन. तर हे तत्व जर प्रत्येकाने अवलंबलं, आणि विशेषतः याचा पुढाकार महिलांकडनं जास्ती होतो आहे. म्हणजे जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारी, ही म्हण आम्हाला सारखा आहे. आमच्या एकंदर योगाभ्यासी मंडळ आणि त्याच्या 100च्या वरती शाखा आहेत, बाहेरगावी आहेत, बाहेर विदेशात आहेत, तिथे वर्ग चालतात, आपले ऑनलाईन वर्ग चालतात. या वर्गांमध्ये आम्ही पाहतो की महिला वर्गांचा पुढाकार फार जास्त आहे. 70-30 हे प्रपोर्शन आहे.
अच्छा,
70% महिला आहेत आणि 30% पुरुष आहेत. आणि त्या महिलांमुळे अनेक पुरुष जुळत आहेत की बायको रोज जाऊन सकाळी 6 ते 7, 7:30 काय करते, आणि आनंदी दिसते दिवसभर, घरातली चिडचिड कमी झाली आहे, आपण जाऊन पाहू. आणि मग तो मग कुटुंब जुळलं जातं. ते मग लहान मुलं, आज युवकांची जास्ती आवश्यकता आहे या फील्डमध्ये, कारण युवकांना बाकीचं अट्रॅक्शन, प्रलोभनं खूप आहेत, ते प्रलोभनं होऊ नयेत आणि त्याच्यापासून त्यांनी वाईट प्रलोभनापासून दूर राहावं, सत प्रलोभनाच्या जवळ जावं, याच्यात योग मदत करतो.
बिलकुल,
आणि उद्या राष्ट्रीय चारित्र्य घडवण्यात योगाशिवाय दुसरा पर्याय नाही आहे.
अगदी खरंय सर. योगातनं आपल्याला बाहेर पडणं शक्य आहे किंवा स्वतःला सावरणं खूप शक्य आहे. तर असा सुदृढ समाज तयार होण्यासाठी आपण आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करतोय. या निमित्ताने सगळ्यांना खूप शुभेच्छा. आणि सर, आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना योग आणि आंतरराष्ट्रीय योग दिनाचं महत्त्व अतिशय सोप्या शब्दांमध्ये समजावून सांगितलं, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.